पक्षापलीकडे एकत्र आलेला आहे. फक्त वाल्मिक कराडला कोणत्याही परिस्थितीमध्ये फाशी झाली पाहिजे. नुसता वाल्मिक कराड नाही, त्या संपूर्ण गँगला शोधून काढून फाशी झालीच पाहिजे.
अमानुष कृत्याचा आम्ही निंदा करण्यासाठी आणि त्याला लवकरात लवकर फाशी लावण्यासाठी आज आम्ही इथे एकनाथ शिंदे साहेबांची जी आमची शिवसेना आहे, त्या शिवसेनेच्या माध्यमातून इथं मिरा भाईंदर शहरात आंदोलन करत आहोत.
आज शिवसेना मार्फत तुम्ही वाल्मिक कराडचा पोस्टरला घेऊन जोडो मारो आंदोलन केलेलं आहे, काय नक्की विषय?
बघा, जे महाराष्ट्रामध्ये बीड शहरामध्ये जे अमानुष हत्याकांड घडलेलं आहे, त्याचे काल जे टीव्हीवरती फोटो जे आम्ही बघितले न्यूजमध्ये, त्याच्यामुळे मला वाटतं महाराष्ट्रातील सर्व जनतेला ते पाहून सर्वांचं रक्त उसळलं असेल आणि सर्वांना राग आला असेल. तर त्याचा अमानुष कृत्याचा आम्ही निंदा करण्यासाठी आणि त्याला लवकरात लवकर फाशी लावण्यासाठी आज आम्ही इथे एकनाथ शिंदे साहेबांची जी आमची शिवसेना आहे, त्या शिवसेनेच्या माध्यमातून इथं मिरा भाईंदर शहरात आंदोलन करत आहोत. आणि आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे आम्ही मागणी करत आहोत की जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर कोर्टमध्ये फास्ट ट्रॅकवरती ही केस घेऊन त्यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि आम्ही इथे सर्व मिरा भाईंदर शहरात शिवसैनिक इथे आंदोलन करत आहोत.
आजच यांचे जे मोठे नेते होते मुंडे यांचा राजीनामा मागितलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे. तुम्ही स्वतः सत्तेमध्ये आहात, तरी सत्तेत असताना न्याय द्यायला एवढा उशीर का लागतो?
वो नहीं, मानवता का बात है. मानवता, लोक प्रतिनिधि सरपंच एक जो है ग्रामीण भाग में जो सतत काम करते हैं, तो उसको इतना नराधम तरीके से जो है उनका हत्या, निर्मम हत्या हुआ. हत्या का सेल्फी लेते हैं, हत्या का वीडियो निकालते हैं और वो पानी मांगते हैं. पानी मांगने के बाद उनको जो है क्या कृत्य किया गया वो वीडियो में कैद है. ऐसे लोगों को जो है मानवता के बीच में रहने का अधिकार नहीं है. हमारा शिवसेना, मीरा भाईंदर शिवसेना या पूरे भारत देश के लोग जो है कहीं ना कहीं उबल पड़े हैं और ऐसे नराधम को फांसी देने की मांग हम सभी लोग करते हैं.
आज शिवसेना मार्फत जोडो मारो आंदोलन केलं आहे, अमानुष हत्याकांड झालेलं आहे. गेली कित्येक महिने याच्यासाठी आंदोलनं छेडली गेली होती, आका वगैरे हे सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. आज शिवसेना इथे रस्त्यावरती उतरले, काय सांगाल?
कालपासून ज्या प्रकारे सगळे चित्र समोर येतात, आजपर्यंत ऐकून होतं एक निर्घृण हत्या झाली, पण इतकी इतकी निर्घृण हत्या म्हणजे आपल्या मानवताला कलंक लागावा अशी घटना ज्या ठिकाणी घडलेली आहे. त्यामुळे हे सगळे शिवसैनिकांच्या माध्यमातून सगळी माणसं आहेत आणि त्या माणसाच्या न्याय हक्कासाठी आता आम्ही रस्त्यावरती उतरलो. या वाल्मिक कराडला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. सत्तामध्ये असणं आणि एखाद्या अन्यायाविरुद्ध उभं राहणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आज अखंड महाराष्ट्र पक्षापलीकडे एकत्र आलेला आहे. फक्त वाल्मिक कराडला कोणत्याही परिस्थितीमध्ये फाशी झाली पाहिजे. नुसतं वाल्मिक कराड नाही, त्या संपूर्ण गँगला शोधून काढून फाशी झालीच पाहिजे. या हक्कासाठी संपूर्ण शिवसेना आज जिल्हाप्रमुख राजूजी भोईर, जिल्हा संघटक निशाताई नार्वेकर, 145चे आमचे विधानसभा प्रमुख विक्रम प्रताप सिंग या सर्वांच्या माध्यमातून हा कडक असा आंदोलनाचा इशारा आम्ही सरकारला देत आहोत.